जय श्रीराम. सर्वांचा आवाज आला पाहिजे. जय श्रीराम. पाठीमागच्या उभा टाकलेल्या सर्व राम भक्तांनी बसून घ्यायचं आहे. आपल्याला माहित आहे की 29 ऑगस्ट, एक पूर्वी सांगतो मी की देव, देश, धर्म यावर जेव्हा जेव्हा संकट येते तेव्हा तेव्हा विश्व हिंदू परिषद बजरंग दल समोर असते. वर्षातले 365 दिवस आपले बजरंगी सर्व कार्य करत असतात. लव जिहाद असेल, गोरक्षा असेल, असे अनेक कार्य 365 दिवस विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे चालत असतात. आणि आजची महाआरती आणि श्री सामूहिक हनुमान चालीसा हा कार्यक्रम सुद्धा विश्व हिंदू परिषद बजरंग दल बागेश्वर धाम समिती व सकल हिंदू समाजातर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे 29 ऑगस्ट किती अभिमानाचा क्षण होता आपल्याला. भारताने वर्ल्ड कप जिंकला होता की नाही आपल्याला अभिमानाचा क्षण? सर्वांनी आतिषबाजी केली की नाही? मग या भागात सुद्धा आतिषबाजी झाली. या भागात सुद्धा राष्ट्रभक्त होते, त्यांनी सुद्धा आतिषबाजी केली. ते आनंदोत्सव साजरा करत होते, कारण ते राष्ट्रभक्त होते. आणि अशा राष्ट्रभक्तावर त्या दिवशी हल्ला करण्यात आला. तेव्हा सांगा, हा त्यांचा गुन्हा होता का? राष्ट्रभक्ती करणे हा गुन्हा आहे का? मग असा या देशामध्ये आपण राष्ट्रभक्त आहोत आणि असे कोणते राष्ट्रभक्त नाहीत की जे राष्ट्रभक्तावर हल्ला करत आहेत. ही बाब आम्हाला लक्षात आली असता आम्ही इथे गजानन देगलूरकर यांच्या घरी भेट दिली. त्यांनी सांगितलं की त्या रात्री इथे सर्व गल्लीमध्ये काही राष्ट्रभक्त जल्लोष करत होते आणि अचानक काही समाजकंटक आलेत आणि त्यांना मारहाण चालू केली. त्यामध्ये 2 विद्यार्थी जखमी सुद्धा झालेले आहेत. पोलीस प्रशासनाने त्यांना सजा दिलेली आहे, परंतु ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांची जमानत झाली आणि त्यांना सुटका सुद्धा भेटली. परंतु आज आपण येथे फक्त हनुमान चालीसा आणि सामूहिक हनुमान चालीसा आणि महाआरतीच्या कार्यक्रमामध्ये एकत्र आलो नाही, तर आज आपण एक असंच दाखवलं की जेव्हा जेव्हा आपल्या समाजावर संकट येईल तेव्हा तेव्हा आम्ही एकत्र येऊ. जय श्रीराम.